नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण पहिला मोल्ड आपला पास झाल्यानंतर आपण पेसिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी जाळी टाकलेली होती याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये. आणि आपलं हे जे आहे आपल्याला याच्यावरती आपलं 1 तारखेला आपलं हॅचिंग झालेली आहे आणि पाला दिलेला आहे. आणि ह्या दुसरा पाला, तिसरा पाला, चौथा पाला, पाचवा पाला, सहावा पाला, सातव्या पालाला आपण मोल्ड म्हणजे पाला दिलेला नाही, म्हणजे अळी जे आहे ते कातीवर आलेली आहे. कोणत्या भागात त्याला झोपीवर गेल्या म्हणतात. आणि हा पण एक मोल्डचा दिवस होता. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हणजे आज जे आहे ना ते काल आपण ते लिहिलेलं नाही आहे, काल आपण पाला दिलेला होता. जाळी टाकून या ठिकाणी आपण जाळी टाकलेली आहे, कारण की यामध्ये 5 पाला अळी खाते आणि क्लिनिंगसाठी खूप कमी टाईम असतो, म्हणून आपण या ठिकाणी जाळी टाकलेली आहे, अळीवरती पाला दिलेला होता. आणि आज आपण हे पेसिंग देणार आहोत. आणि अंडी जी आहे ते 25 अंडीपुंज आपली एका ट्रेमध्ये होती, तर ते आता 12.5 अंडीपुंज आपण करणार आहोत. पेसिंग पण होणार आहे आणि क्लिनिंग पण होणार आहे. चला आपण इकडे पाला आज पाला देणार आहोत आणि क्लिनिंग होणार आहे, तर आपण लिहून घेऊ. असं आपण एक चार्ट बनवून घ्यायचा आहे आणि नंतर आपलं सुरू करायचं आहे. चला तर मग आपण सुरू करू. हे बघा, हे जाळीला आपण पाला दिलेला होता. हे जाळी आपण बघू शकता, अळी कलर पण बदलते अळीचा आणि साईज पण बदलते. अळी थोडी विटकरी कलरची झालेली आहे आणि याच्या पुढच्या मोल्डमध्ये व्हाईट कलर होणार आहे, म्हणजे पांढरा कलर होणार आहे. चला तर मग आपण पेसिंग खूप महत्त्वाची आहे. पेसिंग नाही दिली तर अळी लहान मोठी होते आणि प्रॉब्लेम येतात अळीमध्ये. आणि हा रोल जो आहे हा आपण असा बघू शकता आपण, याच्यामध्ये अळीचा खूप कोणत्याच प्रकारचं हे नाही राहिला, लाल अळी नाही राहिलेली आहे. हा रोल करून आपण पेपर लावून घेऊ, नवीन नवीन ट्रेमध्ये पेपर लावून घेऊ आपण. या प्रकारे पेपर लावून घेतला आणि हलक्या हाताने आपल्याला हे जे आहे ना हे हलक्या हाताने आपल्याला कालून घ्यायचं आहे.
याचे दोन भाग करणार आहोत आपण. आता हा 50 अंडीपुंजाचा ट्रे होता, आता हा 12.5 अंडीपुंज झालेला आहे. म्हणजे 100 अंडीपुंजाला आपल्याला 8 ट्रे मिळतील. ते पण संख्या चांगली राहणार आहे. त्याच्यामध्ये 10-12 ट्रे आपण आणतो, त्याच्यामध्ये संख्या कमी असते. संख्या कमी झाली तर आपल्याला प्रॉब्लेम येतो. असं या पद्धतीनं आपण ते ट्रेच्या आतमध्ये पसरून घेऊतो. खूप सोपी आहे, सोप्या पद्धतीनं आणि कमी खर्चात आपण पूर्ण चॉकीचे जे भाग आहेत ते मांडत आलेलो आहे. शेतकऱ्याला फायदा हो हाच आपला उद्देश आहे. बघू शकता झालेला आहे. हे पण आपण ट्रे तसाच करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं चॉकी तयार होते आणि चांगल्या क्वालिटीची चॉकी तयार होते. शेतकऱ्याला जे आज रेट आहे त्याच्यामध्ये कोणत्याच पिकाला एवढे रेट नाही आहेत, रेशमला जे रेट मिळालेले आहेत यावर्षी, आणि त्याचा फायदा सगळं शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. रेट कमी झाले तर आपल्याकडे <laughs> माल असतो आणि रेट वाढले तर माल नसतो. या प्रकारे आपण यांना फिडिंग म्हणजे पाला पण देऊन देऊ. तर पाल्याचे दोन भाग केलेले आहेत असे, आणि यावर हलक्या हाताने आपण पाला देणार आहोत. हे बघा, आणि विशेष म्हणजे हा जो साईडनं पाला राहते आपण याला असं फोल्ड केलं तरी चालतं. हे बघा, फिनिशिंगसाठी एक नंबर होतं हे, आणि अळी बाहेर जात नाही. हे बघू शकता, हा दुसरा स्ट्रे. अळीनं जेवढा पाला खाल्ला तेवढाच पाला द्यायचा आपल्याला चॉकीमध्ये. आणि टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं. पाला सुकला ट्रेमधला तर प्रॉब्लेम येतो, अळी लहान मोठी होते पाला सुकला तर. आणि स्वच्छतेचं आपल्याला खूप महत्त्व आहे याच्यामध्ये. स्वच्छता, हात धुवूनच हे काम करावं लागतं. हे बघा असं. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. याचा पुढचा व्हिडिओ आता डायरेक्ट दुसऱ्या मोल्टवर आल्यानंतरच आपण टाकू. आणि तुम्ही बघू शकता हे साईज. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओले. धन्यवाद.